लासलगाव शहरात वटपौर्णिमा उत्साहात साजरी. लासलगाव व परिसरातील सौभाग्यवती महिलांनी वटपौर्णिमेचा सण उत्साहात साजरा केला. लासलगावसह पिंपळगाव नजीक ब्राह्मणगाव, टाकळी विंचूर आदी ठिकाणी वटपौर्णिमा सणानिमित्त मंगळवार सकाळपासून सुवासिनीमध्ये पू- वडाच्या पूजेसाठी लगबग सुरू होती. साज शृंगार करून हातामध्ये पूजेचे ताट घेऊन परिसरातील वडाच्या झाडाला सात फेऱ्या घेऊन वडाच्या झाडाची महिलांनी मनापासून पूजा केली. यावेळी महिलांनी पारंपरिक वेशात पूजेच्या ताटामध्ये आंबे, गहू, फुले, फळे, हळदी कुंकू आदी साहित्याने वडाची पूजा केली. तसेच जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी प्रार्थना केली. यावेळी महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू लावून आंब्याचे वाण दिले. वडाचे झाड दीर्घायुष्य असते, त्याचप्रमाणे आपल्या पतीलाही दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करत तसेच पती पत्नींमधील मधुर नाते आणखीन दृढ करण्यासाठी प्रत्येक सुवासिनीने वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली. विविध शासकीय संस्थांमध्ये, बँकांमध्ये कार्यरत असलेल्या महिला वर्गानेही कार्यालयीन कामकाज आटोपल्यानंतर पूजेचा लाभ घेतला. kanda Nagari न्यूजसाठी आसिफ पठाणसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.